नमस्कार, आपल्यासोबत आज अमरावती जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हाध्यक्ष परागजी गुडधे आपल्यासोबत आहे. येणाऱ्या निवडणूक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहे. त्या पार्श्वभूमीवर संपूर्ण आपापल्या पक्षाच्या हिशोबानं आपापली कंबर कसणं चालू आहे. त्या हिशोबानं आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी परागजी गुडधे. नमस्कार दादा, काय सांगू शकता, कशा प्रकारे निवडणुकीची रणधुमाळी आपली जिल्हाध्यक्ष नात्यानं कशा हिशोबानं चालू आहे?
नाही, शिवसेनेचं पक्ष संघटनेवर सध्याच्या परिस्थितीत भर देणं चालू आहे. नुकताच शिवसेनेच्या तालुकास्तरीय शहरस्तरीय बैठका झाल्या आहे. आमचे या विभागाचे विभागीय नेते, माजी मंत्री, संपर्क नेते अरविंदजी सावंत साहेब यांनी आताच एक 8-15 दिवसा अगोदर मागच्या महिन्यात 2 वेळा इथं येऊन अमरावती जिल्ह्याच्या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला. त्याच्यानंतर आम्ही सर्व जिल्हा प्रमुख, शिवसेना, महिला आघाडी, युवा सेना सगळे पदाधिकारी, जिल्हा प्रमुख हे तालुका स्तरावर जाऊन आम्ही तालुक्याच्या बैठका घेतल्या, शहराच्या बैठका झाल्या. आता आम्ही एक 15 ऑगस्ट नंतर संपूर्ण 59ही जिल्हा परिषद, जे जिल्हा परिषद गण असते, पहिले आम्ही संपूर्ण 59ही जिल्हा परिषद गटाच्या स्वतंत्र बैठका घेणार आहोत आणि त्याच्यानंतर 120 पंचायत समितीच्या त्या त्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या गावात गाव पातळीवर जाऊन आम्ही बैठका घेऊन पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेणार आहोत आणि त्यानुसार निवडणुकीची जी पूर्वतयारी असते त्यानुसार आम्ही त्या निवडणूक समोर त्या गोष्टीला समोर जाणार आहोत.
एका इकडे आतापर्यंत अमरावती जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या आहेत, परंतु स्वबळावर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची लढण्याची तयारी असतो आणि त्यानंतर युती केल्याचा प्रयत्न केला जात आहे. परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था स्वतःच्या बळावर लढवल्या जातील.
युती किंवा आघाडी करणं हा शिवसेना पक्ष जो आहे हा एक शिस्तीचं पालन करणारा पक्ष आहे. इथे आदेश चालतो. सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी जो आदेश दिला महाविकास आघाडी करायची किंवा अदर कोण्या पक्षासोबत युती करायची, तर तो संपूर्ण अधिकार उद्धव साहेबांचा आहे. उद्धव साहेब जो आदेश देतील, त्यांनी म्हटलं महाविकास आघाडी करायची तर महाविकास आघाडी, त्यांनी म्हटलं दुसऱ्या पक्षासोबत युती करायची तर दुसऱ्या पक्षासोबत युती. परंतु चाचपणी आणि तयारी ही अमरावती जिल्ह्यात शिवसेना पक्ष संपूर्ण जागा लढू शकत, संपूर्ण जागेवर लढण्याची तयारी शिवसेना पक्षाची असेल. त्याच्यानंतर साहेब जो आदेश देतील तो आम्हाला मान्य राहील.
परंतु एका इकडे महायुतीच्या माध्यमातून अजित पवार गट असो किंवा भारतीय जनता पार्टीच्या हिशोबानं, त्याचप्रमाणे शिंदे गट हे संपूर्ण महायुतीच्या हिशोबानं लढण्याची संपूर्ण त्यांची तयारी आहे. हे सगळ्यात महत्वाचं अवघड आहे. त्याचप्रमाणे परंतु काँग्रेस अमरावती जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांनी स्वतःचा नारा दिला की आम्ही काँग्रेस स्वतःच्या बळावर लढणार आहोत. हे सगळ्यात महत्वाचं अवघड.
नाही, मला त्यांनी नारा दिला हे तर माझ्या कानावर नाही आहे, परंतु शिवसेना आणि शिवसैनिकांनी की बांगड्या घातल्या नाही आहे. शिवसेना हा तळागाळातला पक्ष आहे आणि शिवसेना हा रस्त्यावरचा पक्ष आहे, जनसामान्याचं काम करणारा पक्ष आहे. कोणी आम्हाला गृहीत धरण्याचा प्रश्नच नाही. मी पहिलेच सांगितलं आहे, युती आघाडी करणं हा आमच्या हातातला विषय नाही आहे. हा उद्धव साहेबांनी सांगितलं करायचं तर ठीक, नाही करायचं तर
जिल्हाध्यक्षाच्या नात्यांनी सगळ्यात महत्वाचं अमरावती जिल्ह्यामध्ये 14 तालुके आहेत. तुम्ही 69 जवळपास सांगितले की 59 जिल्हा परिषदचे सदस्य आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक मिनी मंत्रालय म्हणून ओळखला जाणार आहे अमरावती जिल्हा परिषद आहे.
59.
त्या हिशोबाने तुमची कशा प्रकारे तयारी राहणार आहे आणि कशी चाचपणी करणार आहे, का हा उमेदवार तिथं लेबल असेल अशा हिशोबाने कशा प्रकारे करणार आहे?
आम्ही त्याच अनुषंगानं कुठं मुंबईत किंवा अमरावतीत किंवा एखाद्या तालुक्याच्या मोठ्या गावा म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी न जाता आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या त्या कार्यकर्त्यांच्या जिथं ते निवडणूक लढल्या जाते त्या गावात जाऊन आम्ही चाचपणी करणार आहोत. त्या गावात जाऊन बैठका घेऊन त्या कार्यकर्त्यांचं म्हणणं समजून घेऊन कार्यकर्त्यातूनच सर्वानुमते एखादा उमेदवार जर फायनल होत असन, सर्वां मिळून जर त्या निवडून आणण्याची तयारी होत असन तर अशा ठिकाणी आम्ही निर्णय घेणार आहोत.
पुढचा भाग सगळ्यात महत्वाचा ग्रामीण भाग क्षेत्र सोडून सध्याच्या परिस्थितीला अमरावतीमध्ये महानगरपालिकाचे वारे चालू आहे. एका इकडे भारतीय जनता पार्टीचे नेते माजी खासदार नवनीत राणा हे सांगत आहे की आमचा स्वतःचा महापौर होईल. एका इकडे विधान परिषद मध्ये निवडून आलेले संजूभाऊ खोडके यांनी सुद्धा सांगितलं की अजित पवार यांचा महापौर होणार आहे. त्याचप्रमाणे शिवसेनेतून उद्धव बाळासाहेब ठाकरे मधून शिंदे गटामध्ये प्रवेश घेतलेल्या प्रीतीताई बंड यांनी सुद्धा सांगितलं की आमचा शिंदे गटाचा महापौर होईल. परंतु त्याप्रमाणे महानगरपालिकेमध्ये कशा प्रकारे जिल्हाध्यक्ष नात्याने कशी काय तयारी आहे तुमची चालू आहे?
ते तुम्ही या तीनही पक्षाचा जर विषय सांगितला तर माझं असं मत आहे की त्यांनी त्यांच्या त्यांच्या पहिले वरिष्ठ नेत्यांना विचारावं की आपल्याला एवढ्या वल्गना करायची आपल्याला परवानगी आहे का? एक महापौर आहे, तीन तीन लोकांचा तर होणार नाही.
नाही, परंतु आपापलं वलय कसं अमरावती शहरामध्ये राहावं हे सगळ्यात महत्वाचं आपलं प्रयत्न करण्याचं शील नेतृत्व नेते करत आहेत.
नाही, वल्गना करणं हा विषय वेगळा, पण तुमची जर महायुती आहे, तुम्ही जर महायुतीत लढलेले आहे तर कोणी एकाच पक्षाचा महापौर होईल. जसं आम्ही सांगतो, आम्ही जर कोणासोबत युतीत लढू तरी एकाच पक्षाचा महापौर होईल, आम्ही सेपरेट लढू तर आम्ही आमचा महापौर होईल असं सांगू. पण प्रत्येकजण आपापली वल्गना करत असन. आमचं असं म्हणणं आहे, ह्या महायुतीच्या लोकांनी युती करून सीट शेअरिंगसाठी तरी एका ठिकाणी बसावं. पहिले या महानगरपालिकेतले प्रश्न पहिले सोडवावे, महापौर हा विषय नंतरचा. आज यांच्याकडे केंद्रात राज्यात सरकार आहे, प्रशासक आहे, प्रशासन यांचं ऐकत नाही. आज जर तुम्ही पाहिला कचऱ्याचे सर्व इतके प्रश्न या ठिकाणी कार्यरत असताना प्रशासन यांचं ऐकत नाही आहे. आणि या प्रशासन जर याचं ऐकत नाही तर नुसतं महापौरच हे कसा बसवतील? निवडणुका हा विषय वेगळाच आहे, पण याच्या अगोदर सगळी सत्ता त्यांच्या हातात आहे ना. इथे 2 आमदार अजित पवार गटाचे आहे, आमदार इकडे बडनेऱ्यात भाजपचे सहयोगी आमदार आहे. या दोन आणि एक तीन आमदाराचं जर प्रशासन ऐकत नाही आणि हे फुकटच आपल्या फुकट पोकळ गोष्टी सांगत आहे, आमचा महापौर बसन, आमचा महापौर बसन, तो वेळ आहे ना, पाहू ना.
परंतु सगळ्यात महत्वाचं, काही वर्षापासून उड्डाण पुलं आहेत, अशा काही समस्या 10, 15, 20 वर्षापासून अशा अटकलेल्या आहेत. असं वाटतं का कुठंतरी एवढं मतलब महायुतीचं सरकार असताना सुद्धा, केंद्रात सरकार आहे, महाराष्ट्रात सरकार असताना सुद्धा प्रलंबित कामे अडचणी सुद्धा आहेत आजपर्यंत, का त्या पूर्ण होत नाहीत अमरावती शहरामधील, का त्या सामान्य लोकांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे?
हा केवळ आणि केवळ या महायुतीतल्या या अमरावती महानगरातल्या या जे लोकप्रतिनिधी आहे यांचा नाकारतेपणा आहे. यांचं थोडंसंही वरिष्ठ लेवलवर ऐकल्या जात नाही. 5-5 आणि 8-8, 10-10 वर्ष जर इतवाऱ्यासारखा जिथं पाय ठेवायला जागा नाही आहे, जिथं आपण आपली मोटरसायकल लावू शकत नाही, तिथं जर उड्डाणपूल 5-5, 7-7, 8-8, 10-10 वर्ष जर हा रखडतो आणि त्याच्याबद्दल हे चकार शब्दही बोलू शकत नाही, म्हणजे यांची तिथं किती पत आहे हे याच्यावरून समजून येते. जर एखादा उड्डाणपूल जिथं गरज आहे, एक तर तिथं उड्डाणपूल करायला नव्हता पाहिजे या मताचा मी आहे, आणि एक तर केला तर तो किमान मुदतीच्या आत व्हायला पाहिजे होता. परंतु केंद्रात, राज्यात, महापालिकेत सगळ्या इकडे यांच्या सत्ता, आता प्रशासक यांचा आहे, एवढं असताना सुद्धा यांच्याच्यानं होत नाही. हा केवळ आणि केवळ इथच्या लोकप्रतिनिधींचा नाकारतेपणा.
सगळ्यात शेवटचा प्रश्न, महानगरपालिकेमध्ये महाविकास आघाडीची युती होईल का?
ते मी तुम्हाला पहिलेच सांगितलं ना, युती आघाडी करणं हा आमच्यासारख्या सामान्य शिवसैनिकाचा
वरच्या नेत्यावरून संपूर्ण असं स्थानिक लेवलवर कशा प्रकारे नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं, पदाधिकारी वर्गांचं कशा प्रकारे जुळतोय हे सगळ्यात महत्वाचं निकष अहवाल आपल्याला स्थानिक लेवलवरूनच वरच्या नेत्यांना द्यावा लागेल. हे सगळ्यात महत्वाचा हा एक विषय आहे दादा.
नाही, विषय मी तुम्हाला तेव्हाच सांगितलं, आमची तयारी संपूर्ण सीटावर लढण्याची आहे.
आम्ही पूर्ण जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो की महानगरपालिका असो, पक्ष म्हणून आम्ही संपूर्ण उमेदवार देण्याची चाचपणी करत आहोत. आमच्या पक्ष हा आदेशावर चालते. उद्धव साहेबांनी आदेश दिला या पक्षासोबत युती, तर त्या दिवशी आमची त्या पक्षासोबत युती. उद्धव साहेबांनी सांगितलं महाविकास आघाडीत लढायचं तर आम्ही महाविकास आघाडीत लढू. पण कोणी पोकळ वल्गना करत असेल, कोणी जाणून बुजून जर डिवचण्याचा प्रयत्न करत असेल तुम्ही सांगितल्याप्रमाणे, तर शिवसैनिकांनी की बांगड्या घातल्या नाही आहे. आमच्या भरोशावर भले भले राजकीय पक्ष होते, जे कुठंच काही नव्हते, त्याच्या झाडाले पालव्या आमच्याच पक्षामुळे फुटल्या आहे. म्हणून फुकट जर कोणी वल्गना काढत असेल, आम्ही साहेबांनी सांगितलेला धर्म आघाडीचा हा पाळत आलो आहे. साहेबांनी सांगितलं की आपली लोकसभेची सीट काँग्रेसला दिली द्यायची, आम्ही त्या काँग्रेसच्या लोकसभेच्या सीटचं पूर्णपणे ताकदीनं काम केलेलं आहे. म्हणून हा आमच्यासाठी हे नाही आहे. आम्ही चाचपणी पूर्ण करू, आम्ही पूर्ण सीटा निवडणूक लढण्याच्या अनुषंगानं मैदानात उतरू. शेवटचा आदेश हा उद्धव साहेब घेतील.
सगळ्यात शेवटचा प्रश्न, महापौर कोणाचा?
महापौर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष.
आपल्यासोबत होते अमरावती जिल्ह्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष परागजी गुडधे. सगळ्यात महत्वाचं त्यांच्यासोबत लोखाजोखा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका कशा प्रकारे होणार आहे हे सगळ्यात पाहणं अवघड. परंतु त्यांनी यावेळेस सांगताना सांगितलं की आम्ही स्वतःही सुद्धा खंबीरपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे संपूर्ण पदाधिकारी व कार्यकर्ते सुसज्ज झालेलो आहोत. दादा नमस्कार, धन्यवाद आमच्या सोबत बोलल्याबद्दल. कॅमेरामन के साथ नासिर शाह, APJ news, Amravati.